मी खरंच खूप प्रेम करतो तुझ्यावर.
काय होतंय सारखं मागे मागे येतोय? सांगितलं समजत नाही का तुला? नाही आवडत तू मला.
कहती है दुनिया मुझे एक तरफा आशिक तेरा.
मला आता तुझ्यासोबत रिलेशनमध्ये नाही राहायचंय. जे काही आपल्यामध्ये होतं ते आता सगळं संपलंय.
अगं संपले म्हणजे? तू एका नवीन मुलासाठी तू मला सोडायला निघालीस?
हो, मला नाही राहायचं तुझ्यासोबत आता.
अगं पण त्याच्यात असं काय जे माझ्यात नाहीये?
तू माझी केअर करतो, मला टाइम देतो, माझ्याशी बोलतो.
अगं मी नाही करत का ते?
नाही, तू नाही करत. तू ऑफिसला जातोस, ऑफिसवरून आल्यावर माझ्याशी बोलतोस.
अगं पण मी ऑफिसला जातो, जॉब कोणासाठी करतोय?
ते काहीही असो.
आपल्यासाठीच करतोय ना, आपला बेटर फ्युचर होईल म्हणून.
नाही तरी मी तुला सोडणार आहे.
अच्छा, म्हणजे तू निर्णय घेतलायस?
हो, झालाय माझा निर्णय.
थांब, एक लक्षात ठेव, वापरणारे भरपूर भेटतील पण जपणारा एकच असतो.
काय झालं?
काही नाही, प्रेमाच्या नावाखाली टाइमपास केला तिने.
एक दोन बाकीचे फोटो पण पाठव ना.
पाठवते ना, किती घाई रे.
पाठव, लवकर पाठव.
हो, मला एक गोष्ट सांग की असं तुमच्या दोघांमध्ये काय झालं की तुम्ही वेगळे झालात?
हा. जास्त काही झालं नाही, पण ते बोलतात ना की नात्यामध्ये आपण जेव्हा एखादा नको हवे असतो तेव्हा आपण त्यांच्या आयुष्यामध्ये ओझं बनून राहण्यापेक्षा त्यांना मोकळं करून द्यावं. मग ते प्रेमामधून असो, बंधनांमधून असो या अपेक्षांमधून मोकळं करून टाकलेलं बरं. उगाच ओझं बनून राहणं चांगलं वाटत नाही ना ते जेव्हा परिस्थितीमध्ये. त्यामुळे.
सोडून हात सारा प्रवास हा एकट्याचा, दिले शब्द जे जे पुरे केले ते ते.
काल रील्स स्क्रोल करता करता एक लाईन वाचली होती की मेल्यानंतर सर्व प्रॉब्लेम संपून जातात, मी पण मरू का? त्यावर थोडं बोलायचं होतं. तू तर मरून जाशील रे, पण त्या आई वडिलांनी काय करायचं ज्यांनी तुला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं असतं.
पायी भुकाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
ज्या व्यक्तीचा फोटो पाहून रात्र रात्रभर जागता तीच व्यक्ती कोणा दुसऱ्यासोबत गोड गोड बोलून झोपून जाते. कटू आहे पण सत्य आहे.
हे कलियुग आहे. इथं पोरांनी खरं प्रेम केलं ना की त्याच्या आयुष्याचा बाजार मांडला जातो. त्यांनी किती प्रामाणिक राहू दे, त्यांनी किती एकनिष्ठ राहू दे, त्यांनी किती प्रेम करू दे, पण जर विषय पैशाचा आला ना तर काही पोरी जात बदलायला पण कमी करत नाही.
पैसा
घरात पंचपक्वान्न खाणारा मुलगा आज रस्त्यावर चहा पाव खाऊन दिवस काढतोय. जबाबदारी हो, बाकी काय नाही. आणि लोक म्हणतात पोरांचं आयुष्य लय भारी असते.
सारी उम्र मैं जोकर जा बड़िया रहा, तेरे पीछे जिंदगी सर्कस हो गई.
विश्वास ही खूप महाग गोष्ट आहे. जो करतोय आणि याच्यावर केलाय, तोडू नका बरं, कारण की पुन्हा व्यक्ती विश्वास नाही करत. खूप कठीण होतं. आणि मग ज्या दिवशी विश्वास तुटतो ना, त्या दिवशी त्या माणसाची लाईफ बदलते. तो माणूस बदलून जातो पूर्णपणे, कठोर होऊन जातो, दगड होतो, पण कधी कोणावर विश्वास नाही ठेवत. म्हणून सांगतोय, ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवला त्यांनी कधी विश्वासघात करू नका. सांगा क्लिअर क्लिअर सांगून मोकळे व्हा, पण कधी विश्वासघात करू नका.